जय एकविरा भावांनो, मी तुमचा लाडका नयन केमरी. सो गाईस, आज आपल्या दोन्ही घरी गौरी आहेत, तर खूप मजा येणार गाईस. खूपच म्हणजे दोन्ही घरी म्हटलं तर गौरी तर खूप राडा होणार आणि खूप मस्ती काही होणार गाईस. तर तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा.
A few moments later.
यांची बघा कशी मस्ती चालू आहे दोघा भावांची. हा छोटा आहे आणि हा मोठा आहे. तर छोटा बघा कसा मारतोय त्याला गाईस. एकमेकांच्या अंगावर बसले, झोपलेत. गाईस, आपली नानी इथे पोल्या बनवते गाईस, तुम्ही पाहू शकता. खूप भारी लागतात नानीच्या आजच्या पोल्या. त्यांची मस्ती अजून थांबत नाही गाईस, चालूच आहे त्यांची गाईस मस्ती, तेच मस्ती करतच असतात.
आमच्या आज ब्लॅक बनवलाय आम्ही भावानं शकताय तुमचं चॅनल
सो गाईस, ते काय पण मस्ती करतात. आणि गाईस, आपला मॅक्स पाहू शकता कसा झोपलाय. सो गाईस, ही बघा त्यांची मस्ती.
हाय गाईस, व्लॉग सबस्क्राईब करा. आपला ब्लॉग भारी दिसलाय. या.
तुम्ही आपल्या गौरी पाहू शकता कसा डेकोरेशन केलाय चाचूनी आणि भरत तात्यानी गाईस. खूपच असा छान डेकोरेशन केलाय गाईस. काकी बघा माझी किती खूपच शानदार अशी सजले गाईस. पाहू शकता कशी अशी क्यूट आहे माझी काकी, खूपच छान आहे गाईस, खूप जीव लावते मला एखाद्या मुला. गाईस, आलो आता मी आमच्या दादांच्या घरी आणि इकडे गाईस तुम्ही पाहू शकता कसा डेकोरेशन केलाय दादानी आपल्या गाईस. इथे फोटोशूट चालू आहे, तुम्ही पाहू शकता माझा बारका भाऊ आणि हा बघा एक गाईस डॉन. अजून फोटोशूट थांबत नाही गाईस, तुम्ही पाहू शकता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आणि निशूनी गाईस टोपी बघा कशी घातली, बघा त्याची कशी बारकी ढोलकी आणलेली गाईस.
कशी वाजता काही बघा.
भवानी आली, भवानी.
कलाकार आहे ना कलाकार, त्याच्याकडून शिकला ह्यो.
ती छोटी प्रिन्सेस आलेली आहे, पाहू शकता तुम्ही टाल घेऊन. प्रिन्सेस कशी आहेस तू?
मस्त आहे.
सो गाईस, टाल वाजव एकदा बघू. काय क्या नाही आती तयारी बियारी मस्त केलीस ध्रुवा.
आती नहीं मग
वाव, बघ इकडे एकदा.
घटकीला गंधा लागला,
ते का पुसतेस?
गंधा लागला ना एरिया.
आपली गँग पाहू शकता, छोटीशी गँग गाईस, मस्ती का हस्ती गाईस. हा बघा गाईस, सगळ्यात सगळ्यात खतरनाक म्हणजे गाईस हा आहे आणि 2 नंबरला आमची ध्रुवा आणि हा निशू टॉपचा विषय.
टॉपचा विषय यांची
So guys, rock race is back.
बाबा
So guys, यांनी लगेच बाबाला आवाज दिला, पाहू शकता.
हरामी हो बेटा।
आपल्या मॅक्सला टेन्शन आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता किती शांत बसलेला आहे मॅक्स. सो गाईस, आपण घेऊया इथे आता आरती करायला गाईस. ही बघा गाईस कशी यांची मस्ती चालू आहे अजून पण, ही बघा. सो गाईस, घेऊ आता आपण आरती करायला इथे.
सो गाईज, आपल्या गावामध्ये चोर आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तिकडे सगळी खुनखान चालू आहे गाईज चोरांची, कुठे आहेत ना कुठे नाही. हे बघ गाईज, कसे आहेत दोघे आलेले आहेत तिकडे बघायला चोर.
तो मॅटर झाला, त्या गेला थोडा बिरा मागे गेल्यात. बंदे लोग को कॉल कर, बाई लोग को भी कॉल कर.
सो गाईज, देवगावमध्ये चोर आले आणि सगळी पब्लिक इथे गाईज. या घरामध्ये चोरी करायला आलते गाईज. नवीन चोर गेलं. सो गाईज, मनशा की लाजते खूप. देवप्या. गाईज, मी आता अन्नाच्या वटीवर आलेले आहे, तुम्ही पाहू शकता कशी लालबागच्या राजाची असं खूपच असं भारी डेकोरेशन केलेलं आहे गाईस. 100 ग्रुपचा मालक तुम्ही पाहू शकता अनिकेत तुपे गाईस. आपला एक सपोर्ट सिस्टम आहे गाईस. आपण आपल्या हनुमान मंदिरात आलेलो आहे देवगावच्या, तुम्ही पाहू शकता. सो गाईस, ट्रॉफ्या बघा कशा आहेत आमच्या डँडीच्या ट्रॉफ्या. खूपच गाईस, यंदा आम्ही खूप ट्रॉफ्या गोळा केल्या, सगळ्यांची हांडी भांडी अख्खी फोडली. सो गाईस, मी आता काकांच्या घरी आलो आणि ही बघा गाईस कशी सगळी पब्लिक इथे जेवायला बसले. ही बघा जेवते तरी फोन वापरते गाईस. आणि दीदी माझी बहीण इकडे बसले आणि ही बघा मम्मी कशी पापड वाटते त्याला. गाईस, मला ना आता जेवायला आलेलं आहे, तर मी आता जेवतो. आणि हिचं थोडंसं जेवायचं राहिलंय आणि माझं एवढं राहिलंय. गाईस, ही आता जेवली अख्खी गाईस, जेवून झाली. आम्ही दोघे गाईस, आमचं आता जेवण झालं आणि आम्ही इथे पत्ते खेळायला बसू गाईस. गाईस, पहिलाच डाव मला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता ही माझी गेम गाईस.
सांगा का, ही आपण हे आपण अशी एक तर करू शकतो ना.
फंट्या जॉकर होता तर त्याला एक्का लावला आणि हे गाईस पहिलाच डाव मला आलेला आहे गाईस.
हो घे, हे घे.
तेव्हा गाईस पैसे पैसा.
हे पैसे एवढे 10 एवढ्याचा दाव होता.
सो गाईस, माझं तिथं खेळून झालं आणि आता आम्ही चाललोय बाल्याकांच्या घरी दर्शनाला गाईस. तर भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट मी तिथे. गाईस, आलो आता आम्ही बाल्याकांच्या घरी आणि दर्शन बिर्शन झालं. तुम्ही पाहू शकता मामा आहे, दादा आहे, तिकडे काका आहे. झालं गाईस आता दर्शन आणि गाईस आता तिथलं दर्शन झालं आणि जेवण पण झालं. म्हणजे बाल्याकांनी मला जेवायला वाढलेलं गाईस, तर जेवलो तिथे थोडासा आणि लगेच आता निघतो आम्ही घरी. तिथे थोडं खेळायला बसू आपण गाईस. भेटतो तुम्हाला नंतर. आलो आणि लगेच इकडे सगळी नाचत होती. तो गाईस, मी आलो तर लगेच बंद झाली नाचायची. गाईस, ही बघा कशी लपले इकडे आणि चिऊ इकडे नाचते, आई पण तिकडे नाचते ही बघा. तिथून आलो आता आणि आरू बघा पत्ते खेळायला बसलाय गाईस.
सांग ना पैसे.
आणि गाईस, इकडे आपली मनशी आहे, तुम्ही पाहू शकता. बघा कसं पत्ते वाटायला बसलाय. तो गाईस, गाई बघा असं धिंगाणा टाकला इथे पत्त्यांवर निसता. आणि हा बघा एक छोटा वारू.
सो गाईज, आरूला टेन्शन आलंय, तुम्ही पाहू शकता. हे मामानी लय घाम घातलाय पैशानो आता.
तू कर माझा.
बरोबर घातलाय मामानी घाम पैशान.
झाली गेम.
कसे थांब रे.
झाले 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 आता. ही तीनची, ही चारची त्याची. या बघ, परत दोन जाकरी होत्या.
नक्कीच जर भावानो व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि दीदी काय?
सबस्क्राईब करा.